श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या आठ एप्रिलला सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान आणि क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि महादेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होतात. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. पंचांगानुसार या अमावस्येची सुरुवात आठ एप्रिलला पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अमावस्या समाप्त होईल. उदय तिथीनुसार अमावस्या आठ एप्रिल रोजी आहे. तर आपल्याला जे काही उपाय करायचे आहे आणि जी काही सेवा करायची आहे ती आठ एप्रिलला म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशीच करायची आहे. तर आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा तुमचं सर्व आवरेल तेव्हा आपण अगदी जेव्हा झोपायला जात असतो त्या टाईमला आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर आपलं जे आंघोळीचं बाथरूम आहे ते पूर्णपणे स्वच्छ पाहिजे, म्हणजे ते सुकलेलं असावं, ते ओलं नसावं. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा येत असते ती भरपूर प्रमाणामध्ये आंघोळीच्या बाथरूममधून येत असते. आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी म्हणजे जेव्हा आपण आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि याच पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे अत्यंत गरजेचं आहे आणि आपल्याच्याने ते शक्य होत नाही. त्यामुळे या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल आवर्जून टाकायचं आहे. अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे टाकायचंच आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तर आता दही भाताचा उपाय कसा करायचा? आपलं सर्व उरकल्यानंतर आपल्याला थोडासा भात हा शिजवायचा आहे. अगदी मूठभर म्हणा किंवा छोटीशी वाटी आपण भात शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आणि भात आपल्याला शिजवायचा आहे. भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला एक पतरवाळी घ्यायची आहे किंवा एखादा पुठ्ठा घेतला तरी पण चालेल किंवा तुम्ही एखादा कागद देखील घेऊ शकता. आपण जर प्लेट घेतली तर ती प्लेट आपल्याला परत आणता येणार नाही, त्यामुळे आपण पुठ्ठा कागद असं काहीतरी घ्यायचं आहे की जे आपण टाकून दिलं तरी पण चालेल.
पुठ्ठा घेतल्यानंतर तुमचा भात शिजून झाल्यानंतर तो भात थोडासा थंड होऊन द्यायचा आहे आणि तो भात आपल्याला त्या पुठ्ठ्यावरती ठेवायचा आहे. पुठ्ठ्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला त्या भातावरती अगदी दोन चमचे दही टाकायचं आहे. दही हे खूप महत्त्वाचं आहे, दही टाकायला विसरायचं नाही. दही टाकायचं आहे. नंतर त्यावरती हळद कुंकू टाकायचं आहे. शक्यतो तरी दक्षिण दिशेला हा पुठ्ठ्याचं तोंड करून ठेवावं किंवा तुम्ही हा पुठ्ठा दक्षिण दिशेला ठेवला तरी पण चालेल. दक्षिण दिशेला एखाद्या टेबलावरती किंवा खुर्चीवरती तुम्ही हा भात ठेवायचा आहे. हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आता आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला तुमच्या पितरांची नावं आठवत असतील तर तुम्ही त्यांची नावं देखील घेऊ शकता किंवा पितरांची नावं माहीत नसतील तर तुम्ही ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे आणि पितरांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे चालू आहे, संकटे चालू आहे ते दूर होऊ द्या. माझ्याकडून तुमची काही सेवा झाली नसेल तर त्याबद्दल माफ करा. अगदी माझ्या घरातील लहान मोठ्यांकडून, कुटुंबियांकडून काही सेवा झाली नसेल तर त्याबद्दल मला माफ करा. इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा ही नक्की करेल, अशी आपण पितरांकडे प्रार्थना करायची आहे. आणि जर तुमच्या काही आयुष्यामध्ये अडचणी अडथळे चालू असतील तर ते देखील तुम्ही पितरांना सांगायचे आहे. तसेच आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला मध्येच कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण की आपण असा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये लहान मुले असतात, ते विचारत असतात आई काय करते, आई काय करते. त्यापेक्षा तुम्ही ते झोपल्यावरती जरी हा उपाय केला तरी पण चालेल किंवा त्यांना अगोदरच तुम्ही सांगून ठेवा. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला हा भात आपल्याला अंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. अगदी अंघोळीच्या बाथरूममध्ये भिंतीवरती ठेवला तरी पण चालेल किंवा खिडकीमध्ये अंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवला तरी पण चालेल. फक्त आपण हा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला कुणासोबतही बोलायचे नाही. आता हा उपाय करून झाल्यानंतर रात्री आपण अंघोळीच्या बाथरूममध्ये भात ठेवल्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणीही जायचं नाही. तो दरवाजा पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे आणि आता आपण झोपायला जायचं आहे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपण पहिल्यांदा तो भात उचलायचा आहे. पहिल्यांदा उठल्यानंतर आपल्याला तेच काम करायचं आहे की आपल्याला भात हा उचलायचा आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे, भात उचलायचा आहे. डायरेक्ट आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. तुमच्या घराची ज्या ठिकाणी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेकडे आपल्याला चालत जायचं आहे आणि एखाद्या ठिकाणी आपल्याला भात ठेवून यायचा आहे. ओसाड जागी ठेवला तरी पण चालेल, फक्त तो भात एखादा कुत्रा किंवा कावळे खाऊन जातील याची काळजी घ्यायची आहे. अशा ठिकाणी तुम्ही हा भात ठेवायचा आहे. आपल्याला हा भात टेरेसवरती ठेवायचा नाही, आपल्याला घराच्या बाहेरच हा भात ठेवायचा आहे.
मग हा भात ठेवायला जाताना तुमच्यासोबत कोणी बोलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कोणी बोललं तरी पण आपण त्याच्यासोबत बोलायचं नाही. भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून चुकूनही पाहायचं नाही, तसेच कुणासोबतही बोलायचं नाही. आणि जेव्हा तुम्ही भात ठेवायला जाता तेव्हा घरातील एखाद्या व्यक्तीला तुम्ही सांगून ठेवा की घराच्या बाहेर बकेट भरून ठेव, की तो भात ठेवून आल्यानंतर आपण लगेच बाहेर हातपाय तोंड धुवून लगेच आतमध्ये यायचं आहे, आंघोळीच्या बाथरूममध्ये यायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. हा उपाय, ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा यांनी देखील ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त जेव्हा मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपण ही सेवा करायची नाही. तसेच आपली आंघोळ झाल्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल, किंवा तुम्ही तेलामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग तुम्ही देवाकडे प्रार्थना करायची आहे की मी असा असा उपाय केलेला आहे आणि तो सफल होऊ दे. तसेच माझ्या घरामध्ये जी काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहेत ते दूर होऊ दे. आर्थिक टंचाई असेल तर त्याबद्दल देखील आपण देवापुढे सांगायचं आहे, देवापुढे नतमस्तक व्हायचं आहे. बघा, सर्व काही व्यवस्थितच होईल. फक्त हा उपाय करताना कुणालाही सांगायचे नाही. जेव्हा भात ठेवायला जातो आणि ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचे नाही. आंघोळ झाल्यानंतर मग तुम्ही बोलले तरी पण चालेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.